श्रोते हो नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत एक उत्सुकता ताणणारी विनोदी कथा, ज्याच्या लेखिका आहेत स्वाती प्रताप जोशी. कथेचं नाव आहे वास. भर दुपारची वेळ. घराचं कुलूप उघडून तिने आत पाऊल टाकलं आणि भस्सकन तो वास तिच्या नाकात शिरला. ती वैतागलीच. कालपासूनच हा वाईट वास तिला त्रास देत होता. पण गंमत म्हणजे घरात बाकी कोणालाही तो येत नव्हता. पण तिला मात्र वासाने अस्वस्थ झालेली पाहून प्रत्येकाने तिची मस्त खिल्ली उडवली होती. पण आता मात्र तो वास बऱ्यापैकी तीव्र झाला होता. काल आपली चेष्टा करणाऱ्या प्रत्येकाला ओढत इथे आणून आता तो वास घ्यायला लावावा असं वाटलं खरं, पण मग मात्र आपल्या चरफडण्याचं लगेचच हसू आलं तिला. आधी स्वयंपाकघरात जाऊन तिने सगळे कप्पे, भाजीची टोपली वगैरे धुंडाळले. छे, कुठेही शिळे अन्न, खरकटे वगैरे काहीही शिल्लक नव्हते. कुठली भाजी वगैरे पण खराब झाली नव्हती. मग काय असावं बरं? बापरे, उंदीर किंवा पाल वगैरे मेले की काय कुठे? ई! मनातल्या मनात तिने शेजाऱ्यांना शिव्या पण घातल्या. यांनी विषारी औषध घालायचं ना आम्ही निस्तरायचं. ती अख्खी दुपार स्वयंपाकघर साफ करण्यातच गेली. सगळे कानेकोपरे साफ झाले. माळ्यावर पाहिले, पण काहीच नाही. मग बाहेरची खोली साफ झाली. नव्हतंच विशेष सामान तर काय, पण छे, काहीच सापडलं नाही. संध्याकाळी घरातले एक एक मेंबर मात्र घरात शिरले ते नाक वाकडं करतच तिच्याकडे अपराधी मुद्रेने पाहत. नजरेनेच आदल्या दिवशीच्या चेष्टेबद्दल दिलगिरी व्यक्त करत तेही या शोधाशोध उर्फ साफसफाई मोहिमेत सहभागी झाले. बाकीच्या दोन खोल्या, सगळे माळे, सगळीकडे पाहिलं, पण व्यर्थच. शेवटी तळमजल्यावर घर असल्याने बाहेरूनच वास येत असावा यावर सगळ्यांचंच एकमत झालं. दुसरा दिवस उजाडला. आता मात्र तो वास चांगलाच असह्य होऊ लागला होता. सगळेजण आपापल्या कामाला रवाना झाले तशी तिने घराबाहेर एक गोल फेरी मारली, पण बाहेर तर वास येतच नव्हता. घरात शिरल्याबरोबर तिची खात्रीच झाली की याचा उगम कुठेतरी घरातच आहे. नाक वेडं वाकडं करून दीर्घ श्वास घेत इकडे तिकडे फिरून ती वासाचा उगम शोधू लागली. शेवटी त्या एका खोलीतच काहीतरी गडबड आहे याची खात्री झाली. आदल्याच दिवशी पलंगाखालचे कानेकोपरे न माळेसुद्धा साफ केले होते की, मग आता कुठे? हां, खोलीतलं कपाट. तिने कपाट उघडलं मात्र अरे देवा! एकदम भपकार आला. नाक दाबून ती एकदम मागेच सरकली. तो वास जरा बाहेरच्या हवेत जिरू दिला आणि नाकावर हात धरून ती बारीक नजरेने कपाटाचं निरीक्षण करू लागली. बघता बघता तिची नजर कपाटातल्या थेट खालच्या कप्प्यात ठेवलेल्या कपड्यांकडे गेली न तिचे डोळेच विस्फारले.
त्यावर एक लालसर काळा ओला डाग दिसत होता. इगं बाई, रक्त की काय हे? बंद कपाटात हा उंदीर घुसला तरी कसा? असं मनाशीच बडबडत तिने आजूबाजूला पाहिलं. छे, कामवाली बाईसुद्धा काम उरकून गेली होती. आता घरातलं कुणीही संध्याकाळशिवाय परतणार नव्हतं. कुणाचीही मदत मिळणार नव्हती. तिला एकटीलाच हे काम करावं लागणार होतं. जीव मुठीत धरून हळूच तिने तो कपडा पाहिला. त्याला हात लावून पाहिला. थंडगार ओला स्पर्श झाला. वॅक शहारत तिने हात मागे घेतला. मग एका चिमटीत नाक पकडून मनातली किळस दाबत सावधपणे ती एक एक कपडा ओढून काढू लागली. अख्खा कप्पा रिकामा झाला, पण काहीच नाही. सगळ्या घड्या उलगडल्या, काहीच मिळालं नाही. बघता बघता वरचेही चार कप्पे आवरले, पण सगळंच मुसळ केरात. हे काय गौडबंगाल, तिला काहीच कळेना. शेवटी सगळे कपडे व्यवस्थित घड्या घालून परत कप्प्यात ठेवण्यासाठी कपाटाच्या दारासमोरच ती फतकल मारून बसली आणि एक एक घडी व्यवस्थित ठेवू लागली. आणि अचानक टप, कुठूनसा एक लाल काळसर द्रवाचा ठिपका तिच्या हातावर पडला. ई! बाहेर पडू पाहणारी किंकाळी कशीबशी दाबत धडपडत मागे सरकत तिने वर पाहिले. कपाटाच्या दाराला एक पिशवी लटकलेली होती. ती तळाशी ओलसर दिसत होती आणि त्यातूनच तो ठिपका पडला होता. झटक्यात मांडीवरचे कपडे दूर ढकलून ती लांब जाऊन उभी राहिली आणि भयचकित नजरेने त्या पिशवीकडे पाहू लागली. ती हलत नाहीये किंवा त्यातून कुठलंही भूत बाहेर येत नाहीये याची खात्री पटल्यावर आधी तिने जाऊन हात खसाखसा स्वच्छ धुतले. बाहेर जाऊन जरा निवांत बसली. हे काम आपल्याला एकटीलाच निपटावे लागणार आहे अशी मनाची तयारी करून परत एकदा सगळं धैर्य एकवटून दृढ निश्चयाने ती खोलीत आली. ती पिशवी हुकावरून अलगद सोडवून उघडून न पाहता, ती जराही हलू न देता, जणू त्यात कधीही फुटू पाहणारा बॉम्बच आहे अशा सावधगिरीने तिने बाल्कनीत ठेवली आणि बाल्कनीचं दार घट्ट लावून घेतलं. कपाटाची स्वच्छता ना आवराआवर करून झाल्यावर शेवटी एकदाची ती बाल्कनीत आली. बराच काळ त्या पिशवीकडे एकटक पाहिल्यावर सरतेशेवटी मनाचा हिय्या करून शक्यतो बोटाच्या फक्त टोकांनी ती पिशवी उचलली. तिचं तोंड मोकळं केलं आणि सगळं धैर्य एकवटून ती हळूच आत डोकावली. कधी काळी भाजी आणायला ती पिशवी वापरली होती. गडबडीत एक टोमॅटो तसाच राहिला होता न त्यावर पांढरी बुरशी वगैरे येऊन पार सडून तो गळायला लागला होता. तिला आतूनच वाकोल्या दाखवत होता. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.